नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर राज्य सरकारनं मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करत मराठा समाजाला ओबीसी प्रमाणेच आरक्षणाचा अधिकार दिला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांच्या लढ्याला यश मिळालं असून संपूर्ण राज्यभरामध्ये जल्लोष करण्यात येत आहे. मात्र सरकारच्या या निर्णयावरून विविध स्तरातून प्रतिक्रिया येऊ लागल्या असून सरकारने हा निर्णय जाहीर करून मराठा समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. एवढंच नाही तर सरकारने मराठा समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप विरोधी पक्षातील नेत्यांकडून होत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता ज्येष्ठ घटनातज्ञ उल्हास बापट यांनी देखील राज्य सरकारकडून जनतेची आणि मराठा समाजाची पूर्णपणे दिशाभूल होत असल्याचा मोठा आणि खळबळजनक दावा केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं यावेळी घटनातज्ञ उल्हास बापट काय बोललेत पाहूया.
मला असं वाटतं की ही जनतेची पूर्ण दिशा, ओबीसीला हात न लावता कायद्यात बसणारं, कायद्यात टिकणारं, म्हणजेच 50%च्या वर जाणारं आरक्षण आम्ही देऊ. मला असं वाटतं की ही जनतेची पूर्ण दिशाभूल आहे. माझी खात्री आहे की याच्या विरुद्ध लोक सुप्रीम कोर्टात जाणार. कायदेमंडळ किंवा कार्यकारी मंडळ कुठेही चुकलं की न्यायमंडळाकडे जाण्याचा अधिकार असतो आणि मग सुप्रीम कोर्ट ठरवेल की काय चूक आहे, काय बरोबर आहे. मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे हे अत्यंत बरोबर आहे, त्यात काही दुमत नसावं. पण त्यातली जी क्रिमी लेअर आहे ती कशी काढायची याच्यावरही विचार व्हायला पाहिजे. म्हणजे सर्व बाजूंनी विचार करायला पाहिजे. असं 8 दिवसात 15 दिवसात एवढे मोठे निर्णय घेता येत नाहीत असं व्यक्तिगत मला वाटतं. काय त्यालाही खूप बाजू आहेत. एक म्हणजे तुम्ही वडिलांकडचे नातेवाईक मान्य करत असाल तर आईकडचे करायला पाहिजेत, कारण जेंडर जस्टिसचा इथे प्रश्न येतो आणि त्याला राज्यघटनेची मान्यता आहे. परंतु कोणी म्हटलं की याला द्या त्याला द्या तर असं देता येईल का, हा पुन्हा दुसरा मुद्दा आहे. त्यामुळे त्यात खूप कंगोरे आहेत, ते सुप्रीम कोर्टच ठरवेल. मी त्याच्यावर काही आत्ता बोलणार नाही.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.